मैत्रिणींनो, आपण मागच्या भागात चौकोन कसा करायचा ते शिकलो. आता मी तुम्हाला मोत्याचा त्रिकोण कसा करायचा ते शिकवत आहे. आता मी धाग्यामध्ये हे 4 मणी ओवून घेतले. 4 मण्यांची ही अशी चौकट आपण तयार करणार आहोत. हे पहा, ही अशी चौकट तयार केली. त्याच्यानंतर सगळ्या मोत्यांमधून आपण एकदा सुई परत काढून घेऊ, म्हणजे आपली चौकट ही सुरुवातीला पॅक होते. हे अशी चौकट पूर्ण पॅक झाल्यानंतर आता आपल्याला अशा 7 चौकट बनवायच्या आहे. त्याच्याकरता आता आपण 3-3 मणी धाग्यामध्ये प्रत्येक वेळेस 3 मणी ओवायचे. हे पहा, हे 3 मणी, हे 3 मणी ओवल्यानंतर ह्या मधल्या धाग्यातल्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी बाहेर काढली. त्याच्यानंतर पुढच्या मण्यातून सुई आपल्याला वरती काढायची, असा धागा ताणून घ्यायचा. परत 3 मणी ओवायचे, 1 2 3. हे पहा, असे परत 3 ओवल्यानंतर आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, अशी सुई बाहेर काढली. परत त्याच्या पुढच्या मोत्यातून आपल्याला सुई वरती आणायची. परत धागा असा. ह्या 3 चौकट झाल्या. अजून 4 चौकट आपल्याला पूर्ण करायचे. 1 2 3. हे पहा, ही आपली चौथी चौकट झाली. अशा आपल्याला समोरच्या लाईनला 7 मणी यायला पाहिजे. परत 3 मणी ओवायचे. हे पहा, परत त्याच मधल्या मोत्यातून सुई काढायची आणि परत शेजारच्या मोत्यातून सुई अशी वरती आणायची. तर आपल्या किती चौकट झाल्या? 5. परत 3 मणी ओवायचे.
हे ओवले 3 मणी. परत मधल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढायची आणि लगेच शेजारच्या मोत्यातून सुई अशी आणायची. धागा प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचा, म्हणजे आपली पट्टी चांगली तयार होते. हे पहा, आता आपली ही पट्टी पूर्ण तयार झाली. 7 चौकटची पट्टी आपली पूर्ण तयार झाली. हे पहा, झाली आपली चौकट पूर्ण. आता परत इकडच्या मोत्यातून, मधल्या मोत्यातून आपल्याला सुई वरती घ्यायची अशी, आणि नंतर अशी पट्टी फिरवून ह्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची, ह्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. आता आपले हे 7 मोती झाले. आता आपल्याला ह्या वरच्या मोत्यातून सुई वरती आणून परत 3 मणी ओवायचे. 1, 2 आणि 3. आणि आता ज्या मोत्यातून आपली सुई वरती निघाली आहे त्याच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर घ्यायची आहे. हे पहा, अशी झाले. आणि पुढच्या मोत्यातून सुई परत बाहेर घ्यायची. आता आपल्याला प्रत्येक ही पट्टीला 2-2 मणी टाकून चौकट करायची. आता आपल्या ह्या लाईनला 6 मोती येतील. 1 आणि 2. 1 आणि 2. हे पहा, 1 आणि 2. आता परत 2 मोती घालायचे.
हे पहा, असे 2 मोती घातले. असे 2 मोती घातल्यानंतर आपल्याला परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपले ह्या लाईनला 7 मोती आले, ह्या लाईनला 6 मोती आले, पुढच्या लाईनला 5 मोती आले. आता आपल्याला परत ही सुई अशी बाहेर घ्यायची. हे पहा, अशी सुई बाहेर घेतल्यानंतर आपल्याला परत ह्या मोत्यातून सुई काढायची, परत ह्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. परत त्याच्या पुढच्या मोत्यातून. हे पहा, आता ज्या धाग्यातून सुई काढली त्या धाग्यात सुई वरती घ्यायची आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची. हे पहा, परत 2 मोती टाकायचे. हे पहा, असा आपला त्रिकोणाचा आकार तयार होतो. हे पहा, असा आपला त्रिकोणाचा आकार तयार होतो. हा मी त्रिकोण तयार केलेला आहे. आता माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.